अखंड हिंदुस्थानाचा एकच बाप आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, बाकी कोणीही बाप नाही.
या हिरव्या सापानं या बागल चौकात येऊन दाखवावं, तुला हिसका आमचा दाखवतो.
उद्घाटनाला विरोध करण्याचं कारण म्हणजे असली पिल्लावळ आपल्या इथं कोल्हापुरात नको आहे. आपण शिवशाहू महाराजांच्या विचारानं चालणारी कोल्हापुरी नगरी आहे. इथं बघता तर आई जगदंबेचे इथं स्थान आहे, नवरात्राचा उत्सवाचा काळ आहे आणि अशा भाविक पर्यटक येत असतात आणि त्यांनाही कुठे इजा पोचू नये म्हणून आमचा ह्या विरोध होता त्याला. आणि त्यातून जर त्यांना अशी बेताल वक्तव्य जर परत इथे येऊन जर केली तर तशाच जसं तसं आम्ही उत्तर देऊ. आता आम्हाला कळालं की बाप आया बाप आया अशा त्यांनी घोषणा दिल्या, तर मी सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानाचा एकच बाप आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, बाकी कोणीही बाप नाही.
ओवैसी बंधू आणि जलील हे सातत्यानं या देशामधल्या देवदेश आणि धर्माच्या बाबतीत आग होतात. काही वेळेला त्यांनी अनेक वेळा स्टेटमेंट केलेलं आहे की या देशामध्ये सत्तेचाळीसला बुरका घातलेली पंतप्रधान असेल, त्याचप्रमाणे या देशातले एक तास फक्त पोलीस हटवा आणि या इथल्या हिंदूंना दाखवतो. ज्या पद्धतीचं देवदेश आणि धर्माच्या विरुद्ध सातत्यानं स्टेटमेंट करतात म्हणून विरोध आहे. आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही आहे, पण त्याच्या विचाराला, त्याच्या वृत्तीला आमचा विरोध आहे. आणि आजही आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजतंय की बाप आला रे बाप आला, या देशाच्या संपूर्ण जर बाप असेल तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहे. हे प्रतापगडला दाखवून दिलेलं आहे अफजल खानाचा कोथळा काढून. जर ज्या मगाशी सुद्धा त्यांनी काही स्टेटमेंट केलेले आहेत की ज्या बिनकामाचे लोक थांबलेले आहेत, आम्ही बिनकामाचंच आहे. जर हिंमत असेल या हिरव्या सापानं या बागल चौकात येऊन दाखवावं, तुला हिसका आमचा दाखवतो.
मोठ्या संख्येनं हा देश हिंदू बहुल म्हणजे हिंदू मोठ्या संख्येनं असणारा हा देश आणि इथं हिंदू विरोधी वक्तव्य करणारा ओवैसी तो कोल्हापुरात येणार असं आम्हाला समजल्यानंतर आम्ही एस पी साहेबांनी एक निवेदन दिलं की बागल चौकातल्या कार्यालयात आणि इथं नमाज पठणासाठी येऊ देणार नाही. स्थानिक इथल्या नमा जी मुस्लिम आहेत त्यांनाही आम्ही विचारलं तर त्यांनीही सांगितलं की आम्ही त्याला इथं येऊ देणार नाही. आणि आज पोलीस प्रशासनाने सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत बागल चौकामध्ये इथं येऊ देणार नाही, तो इचलकरंजीला काही तर बाहेरच्या बाहेर जाणार आहे आणि इथं आला तर Kolhapur स्टाईलनं हिंदुत्ववादी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.